शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे रायगड जिल्हा दौरा आटोपून परतीला निघाले असताना शुक्रवार दिनांक दोन रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास त्यांचे पालीमध्ये आगमन झाले. त्यांचे यावेळी जल्लोषात स्वागत करण्यात आले. उद्धव ठाकरे यांनी उपस्थित हजारो शिवसैनिक व नागरिकांशी संवाद देखील साधला. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की, निवडणूक जिंकल्यावर नक्की श्री बल्लाळेश्वर व कुलदेवता कोंडजाई देवीच्या दर्शनाला येणार आहे. तसेच मी पुन्हा इकडे यावेसे वाटत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त खासदार व आमदार निवडून द्या, असे आवाहन देखील उद्धव ठाकरे यांनी उपस्थितांना केले. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यावर जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, जिल्हा सहसंपर्क प्रमुख किशोर जैन, शिशिर धारकर, उपजिल्हा संघटक राजेंद्र राऊत, महिला जिल्हा संघटक दीपश्री पोटफोडे, सुधागड तालुका संघटक सो सुरावकर, नांदगाव विभाग महिला प्रमुख नेत्रा पालंडे, तालुका प्रमुख दिनेश चिले, तालुका संपर्क प्रमुख विनय सीतापराव, उपतालुका प्रमुख किशोर दिघे, रमेश सुतार, शहर प्रमुख ओमकार खोडागळे, सचिन ढोबळे, किशोर खरिवले, विद्येश आचार्य, प्रशांत शितोळे यांच्यासह असंख्य पदाधिकारी व शिवसैनिक नागरिक उपस्थित होते.
जिंकल्यावरती मी गणपतीच्या दर्शनाला येणार वाजत गाजत जायचं आणि कोणतं येलं तर येणारच, पण जिंकल्यावरती.
दोन मिनिटं बोला.
ऐका, मी पुन्हा इकडे यावं वाटत असेल तर मला आमदार आणि खासदार जिंकून द्या, मग मी पालीच्या गणपतीला
शंभर टक्के, शंभर टक्के साहेब.